आपण सर्वांना भगवंताला एकट्याने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी वर्धमान नगर नागपूर च्या वतीने शाखा उमरेड यांच्या वतीने परमपूज्य परमात्मा एक सेवक श्री सुनील भाऊ जाधव मुक्काम पायमी यांच्या निवासस्थानी आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज बुधवारला मासिक नववे हवन कार्य समाप्त झालेले आहेत आणि त्यानिमित्त एका भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या हवन कार्यामध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू आणि मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबा जुमदेवजी एका दैवी शक्ती प्राप्त करते वेळेस बाबाच्या खांद्याला खांदा लावून ज्या अहोरात्र सहकार्य करीत होते असे त्या मातोश्री वाराणसी जुमदेवजी ठुबरीकर ह्यासुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. सर्व सेवक बांधव, सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. आजची ही चर्चा बैठक मानव जागृतीकरता बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, सेवकांना आलेला अनुभव या विषयावर सुरू आहे. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला शिकवण दिली आहे की परमेश्वर निराकार आहे, चैतन्यमय शक्ती आहे. परमेश्वराचे आपल्याला गुण दिसतात, परमेश्वर आपण आकारामध्ये पाहू शकत नाही, परंतु आपल्याला हे परमेश्वरी गुण दिसतात. याचे अनुभव प्रत्येक सेवक आणि सेविकांना आहे. पण ते कसे दिसतात? जेव्हा आपण या मार्गामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याकडून कार्यकर्त्याकडून आपल्याला मार्गदर्शन मिळत असते की तुमच्या घरी जे काही अगोदर छत्तीस कोटी देवी देवता आहेत त्या देवी देवताचा तुम्हाला विसर्जन करावे लागेल. आपल्या हाताला धागेदोरे असतील किंवा घरामध्ये लिंबू असतील ते काढून फेकावे लागतील. कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व देवी देवताचा विसर्जन करतो, धागेदोरे काढून फेकतो, लिंबू काढून फेकतो, तेव्हा आपल्याला सहारा कुणाचा असतो? आपल्याला आपली शिकवण आहे आपल्या मानवधर्माची. आपण साध्या कार्यात असतो तेव्हा आपल्याजवळ प्रतिमा नसते, मग कोणती शक्ती ते वास करत असते. त्यासाठी सेवकांचे ध्येय एक असले पाहिजेत, एका परमेश्वरावर विश्वास असला पाहिजे आणि तो सेवक तत्वशब्द नियमाने वागणारा असला पाहिजे, तर त्याच्या पायाला सुद्धा काटा रुतणार नाही. महानत्यागी बाबा जुमदेव यांनी या मार्गातील सर्व सेवकांना एकच शिकवण दिली आहे. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम सर्वांना सारखे दिले आहेत आणि कुणालाही कमी जास्त दिलेलं नाही आहे. पण प्रत्येक सेवकांनी आपल्या बुद्धीचा विकास करून बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाने वागावे. आज आपण पाहतो जिकडे तिकडे मतभेद सुरू झालेले आहेत, गट वेगळे, मंडळ वेगळे, सागर विभागलेले. परंतु आज आपल्या या मार्गामध्ये कार्यकर्त्याच्या नावावर, मंडळाच्या नावावर सेवक सेविका विभागले गेले आहेत. म्हणून माझे एकच म्हणणे आहे की कार्यकर्ता आपल्याला क आपल्याजवळ करण्याचा प्रयत्न करीत असेल, दुसऱ्यापासून आपल्याला निष्काळण्याचा प्रयत्न करीत असेल, परंतु या मार्गाची जे शिकवण आहे तत्वशब्द नियम, सेवकांनी कुटुंबात आणि सेवकात एकता कायम करावी, ह्याच्या या गोष्टीचे आपण चिंतन केलो तर आपल्याला जे उचित वाटते त्याप्रमाणे सेवकांनी वागावे. कोणी कार्यकर्ता आपल्याला भटकवत असेल की इथे जाऊ नये, तिथे जाऊ नये, परमेश्वर एकच आहे. मग तो मोहाडी असो ना किंवा टिमकी असो किंवा नागपूर असो, आपण जेव्हा मार्गात प्रवेश करतो तेव्हा एक लहान बाळाप्रमाणे आपण या मार्गात असतो, तेव्हा आपल्याला या मानव धर्माचा काही ज्ञान नसतो. मोहाडी काय, मौदा काय किंवा टिमकी काय किंवा वर्धमान काय हे आपल्याला माहीत असते का? जेव्हा जसे आपण लहान मुला बाळांना जशी शिकवण देतो, जसे संस्कार देतो, तेच तसेच संस्कार प्रत्येक कार्यकर्त्यांनी तत्वशब्द नियमाकडे बोट ठेवून संस्कार या सेवकांना द्यायला पाहिजे. तरच आपण आपल्या गावामध्ये सेवका सेवकात एकता निर्माण करण्याचे कार्य करायला पाहिजे. आपण आपल्या गावामध्ये आपण अनेकामध्ये जे आपले रिलेटिव्ह असतात त्यांना आपण तोडू शकत नाही. कोणतेही कार्यक्रम असले तर आपण तो मार्गात नसेल तरी आपण त्याला इन्व्हाइट करतो, बोलावतो त्यांना. पण मार्गाचा सेवक जर तो टिमकीचा असेल किंवा मोहाडीचा असेल तर त्यांना बोलवायचे नाही. हा कोणता न्याय आहे? त्याच्या परमेश त्याच्या परमेश्वर एकच आहे, आपलाही परमेश्वर एकच आहे, मग मतभेद कशाला पाहिजे? परंतु आज या ठिकाणी सेवक आणि सेविकांची भरपूर उपस्थिती पाहून चांगले वाटत आहे. मागे जेव्हा त्यागाचे आव्हान झाले त्या पिरियडमध्ये एवढे सेवक नव्हते, पण आज खूप चांगलं वाटत आहे. प्रत्येक आताच्या ठिकाणी आपल्याला सांगितले आहे की प्रत्येक सजीव प्राण्यामध्ये परमेश्वर विराजमान आहे. म्हणून म्हणणे एकच आहे, तुझमे बाबा मुझमे बाबा, तुझमे बाबा मुझमे बाबा, सब में बाबा समाया है, करले सभी से प्यार, करले सभी से प्यार, यही मेरा कहना है. म्हणून मार्गात येण्याचे कारण सांगतो. कारण जे नवीन सेवक असतात त्यांना या मार्गाविषयी म्हणजे घडलेला अनुभव सांगणे हे अतिशय गरजेचे आहे. माझे लग्न एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झाले आणि
हा बोला ना.
ब्याण्णवमध्ये माझ्या पत्नीला पत्नीच्या तळपायाला जखम झाली.
हो तर उद्याला घेऊन या.
ती जखम
फक्त गाडी आणून दाखवा.
कशाची आहे काय ते काही माहीत नव्हते. आम्ही अनेक देवी देवताकडे गेलो,
इथेच घाट रोड बर्डीमध्ये ना, घाट रोड, सरदार पटेल चौक.
त्या ठिकाणी काही आराम झालेला नाही. आमच्या घरी सुद्धा देवीचे ठाणे होते, ते देवीच्या ठाणा विसर्जन केलं.
हो हो.
तरी पण काही आराम झाला नाही. नंतर आम्ही भंडारा येथे डॉक्टर कावडेकडे गेलो. त्यांनी सांगितले की या जखमची वास येत आहे आणि तळपायाला खूप गड्डा, मोठा गड्डा पडला होता. तर त्यांनी सांगितले की हे कुष्ठरोग आहे, तर तुम्ही मेडिकलला जा. मेडिकलमध्ये गेलो, त्या ठिकाणी सर्व टेस्ट झाल्या आणि औषधी सुरू झाली. पण मनामध्ये दुसरा म्हणजे विचार चालत होता. आमच्या घराशेजारी एक ढिवर समाजाचे नगरे म्हणून सेवक होते, त्यांच्या त्यांनी सल्ला दिला की असे असे प्रकार आहे तर या मार्गामध्ये टी बी, कॅन्सर, महारोग जे काही असाध्य रोग आहेत ते दुरुस्त होतात. तर त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन मी माझ्या गावातील कार्यकर्ता यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही काही व्यसन वगैरे करता का? तर मी म्हणला मला व्यसन वगैरे काहीच नाही आहे, मी व्यसन करत नाही. तर म्हणे तुम्हाला जे देवी देवताचे फोटो आहेत त्यांच्या तुम्हाला विसर्जन करावे लागेल आणि साफसफाई करून तुम्ही या म्हणे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे, मी शॉर्टकटमध्ये सांगतो आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व घराची साफसफाई केलो. अजून त्या कार्यकर्त्यांनी सांगितले की तुम्ही जे मेडिकलचे औषध आहे ते औषधी तुम्हाला बंद करावी लागेल. म्हणलं ठीक आहे. पहिल्या तीन दिवसा कार्य दिले शुद्धीकरणाचे, साफसफाईचे, ते आम्ही तीन दिवसाचे कार्य पार पाडले आणि नंतर आम्हाला सात दिवसाचे कार्य दिले. आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की जी जखम आहे त्या ठिकाणी आपण हवनाची रक्षा देतो आहे, ते हवनाची रक्षा आणि तेलाचा जो दिवा आहे त्यातल्या तेल घ्यायचा आणि तो जखमेला लावायचा. ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या कार्यामध्ये तसेच केले. दोन तीन महिने असेच गुजरले. जखम ती दुरुस्त झाली, परंतु दोन तीन महिन्यानंतर मेडिकलमधून एक कर्मचारी आला आणि त्यांनी ब्लड टेस्ट करायला नेले. माझ्या मनात म्हणजे शंका अशी निर्माण झाली की आम्ही औषधी घेतली, औषधी बंद आहे, तर त्या रिपोर्टमध्ये काय येईल?
अजून ते कर्मचारी आमच्यावर रागावतील असं माझ्या मनात माझी शंका तयार झाली. परंतु जेव्हा ती रिपोर्ट आली त्यांनी सांगितले की या बाईचा कुष्ठरोग पूर्णपणे दुरुस्त झालेला आहे. पहा किती महान कृपा आहे परमेश्वराच्या या दैवी शक्तीमध्ये. औषधी बंद आणि फक्त त्या हवण्याची रक्षा आणि तेल हीच लावून ती जखम दुरुस्त झाली. एवढी ही महान कृपा आहे आणि प्रत्येक सेवकांना ते अनुभव आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. मी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजी यांना माफी मागतो. नमस्कार. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना माफी मागतो. नमस्कार. तसेच सर्व सेवबांधव सेविका यांना सर्वांना मा माफी मागतो. नमस्कार.